चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे RRB NTPC पोस्टचे डिटेल्स काय बघायचे आहेत. तर त्या ठिकाणी काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना की नाही महाराष्ट्रामधले विद्यार्थी आहेत, तर त्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल किंवा त्यांना माहीत नसेल, कारण की आतापर्यंत जे फॉर्म भरायचे ते हिंदीमध्ये होते आणि हिंदीमध्ये अभ्यासक्रम होता, परंतु हा जो अभ्यासक्रम आहे मराठी या विषयामध्ये आहे. आणि जे काही नवीन असतील ना किंवा त्यांना आतापर्यंत फॉर्म भरण्यामध्ये कोणत्या झोनमध्ये हा फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी तुम्हाला माहीत नसेल, कोणती पोस्ट योग्य आहे, कोणती पोस्ट योग्य नाही, कोणती पोस्ट चांगली आहे, कोणती पोस्ट चांगली नाही, महिलासाठी कोणती पोस्ट भरायची आणि महिलासाठी कोणती पोस्ट नाही भरायची. तुम्ही जर एक कुटुंब फॅमिलीमध्ये या ठिकाणी बिलॉंग करत असेल तर ते फॉर्म कोणता भरायचा कोणता भरायचा नाही, कोणती योग्य असेल, कोणत्या याच्यामध्ये या ठिकाणी पदामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी पगार किंवा पैसे भेटू शकतात, तर कोणत्या पगारा पैशामध्ये या ठिकाणी कोणत्या पोस्टवर तुम्हाला कमी या ठिकाणी तुमचं सॅलरी असू शकते, या संपूर्ण बाबींचं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल आता पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, कारण की जेणेकरून तुम्हाला भेटणार प्रत्येक अपडेटची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत भेटून जाईल. कारण की आता आपण RRB NTPCचा अभ्यासक्रमचे एक बॅच म्हणा किंवा सिरीज या ठिकाणी सुरू करणार आहोत, तर ते पण डेली. आता आपल्याला विषय आहे तर तीनच विषय आहेत, त्या तीन विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आता पाहणार आहोत आपण झोन विषयी. आता या ठिकाणी झोन निवडायचा कोणता, तर पहा या ठिकाणी झोन या ठिकाणी म्हणजे तुम्हाला निवड करायची आहे RRB NTPC post डिटेलचे आपण झोन बघायचे आहेत. आता ह्या ठिकाणी बरेच विद्यार्थी आहेत मित्र हो, ज्या ठिकाणी त्यांना हे निवडताना प्रॉब्लेम होतो आणि पुन्हा ज्यावेळेस सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना काय वाटते, बस अरे यार मी तर अभ्यासामध्ये चांगला होतो परंतु हे मी घेऊ शकलो नाही किंवा त्यांची निवड केली नाही, असा प्रॉब्लेम त्यांना होते. तर तसा प्रॉब्लेम तुमच्याला होऊ नये हेच त्यासाठी त्या माध्यमामधून या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे मित्र हो. ठीक आहे, तर बघा आता commercial cum ticket Clark म्हणजे याला अर्थामध्ये म्हणतात काय, एक मिनिट थांबा. ओके, आता याला अर्थामध्ये बघा या ठिकाणी CCTC, okay इथं लिहितो CCTC. आता CCTC या ठिकाणी तुमची ड्युटी असते sleeper general station ticket counter सेक्शनमध्ये. आता हे काय भानगड आहे बाबा, आता याच्यामध्ये सांगायचं तर मित्र हो, तुम्ही एका ठिकाणी या ठिकाणी स्लीपर राहू शकता, जनरलमध्ये स्टेशनमध्ये राहू शकता, तिकीट काउंटर, तिकीट मास्टर यांना असं म्हणतात, तिकीट काउंटर किंवा तिकीट मास्टर, त्या स्टेशनवर तुम्ही काम करण्याची तुम्हाला काय भेटते, संधी भेटत असते मित्र हो. याच्यामध्ये काही सेक्शन असतात, ते तुम्हाला की नाही जनरल सेक्शन स्टेशनमध्ये असतं, तुम्हाला त्या ठिकाणी एक प्रकारचं एक प्रकारचं असं राहते की त्या जे तुमचं ऑफिस आहे त्या ऑफिसली तुम्ही त्या ठिकाणी त्या अँडरमध्ये राहून ते कामं तुम्ही करू शकता. म्हणून ह्या ठिकाणी तुम्हाला हे एक आहे. आणि हे जे नंतरचं तुम्हाला काय याच्यामध्ये कोणती पॉवर आहे, तुम्हाला पॉवर स्टेशनची पॉवर आहे. तुमचं जर नातेवाईक कोणी जवळ असेल, तुम्हाला जरी एकदमच यायचं असेल, कोणी भेटू शकतो, तुम्हाला बोलू शकतो, तुम्हाला त्याच्यामध्ये टायमिंग भेटते. एकदम स्टेशनची पॉवर, स्टेशन मास्टर असतो तो स्टेशनची पॉवर या ठिकाणी तुम्हाला भेटू शकते. म्हणून अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी सेक्शन आहे. ओके मित्र हो, एकदम भारी या ठिकाणी तुमचं पोस्ट आहे, पोस्टिंग आहे अशा पद्धतीने. आणि आतापर्यंत आपण पोस्टिंग पाहत आहोत तर लेवल 5 आणि 6च्या पोस्टिंग पाहत आहोत, हे बी लक्षात ठेवायचं. ओके, नंतर तुम्हाला ड्युटी कशी असते या ठिकाणी डे आणि नाईट ड्युटी असते. ट्रॅव्हलिंगसुद्धा असू शकते, असंच नाही की दोन्ही बी डे आणि नाईट ड्युटी या ठिकाणी तुम्हाला असते या ठिकाणी दोन्ही बी. ओके, नंतरचं सॅलरी किती आहे, सॅलरीला 40K म्हणजे 40,000 रुपये या ठिकाणी पर मंथली आहे. का लक्षात आलं का? या ठिकाणी पर मंथली, या ठिकाणी तुम्हाला पर मंथली किती आहे, 40,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला काय भेटते, ते या ठिकाणी सॅलरी भेटते मित्र. अतिशय महत्त्वाचं CCTC जे आहे ते आहे. तुमचा चांगला अभ्यास असेल या ठिकाणी तुम्हाला निवड यायची करायची असेल तर हे पोस्ट एकदम चांगली वाटते. त्याच्यानंतरच्या ज्युनियर क्लर्क या ठिकाणी कम टायपिस्ट, हे टायपिस्ट आहे या ठिकाणी. ओके, इथं मॅक्झिमम DRM officers असतात ते. ओके, मॅक्झिमम DRM officer असतात ते. याचा अर्थ असा होते की जर तुमची निवड करायची असेल, आता ह्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता DRM म्हणजे आता एखाद्याचं निवड करायची, एखादी त्या ठिकाणचे जे ऑफिसली कामं असतात, जसे एखाद्या त्या ऑफिसमधले जे व्यक्ती असतात, त्या ऑफिसमधल्या जॉब करणाऱ्या व्यक्तींचे काही कामं असतात. उदाहरणामध्ये एकाचं नाव बदलायचं असेल, उदाहरणामध्ये त्यांना सॅलरी किती द्यायची असेल, उदाहरणामध्ये त्यांना कोण्या पोस्टला त्याला टाकायचं असेल किंवा त्या ठिकाणी त्यांची बडतर्फी करायची असेल, अशा पद्धतीने काही काम असेल तर DMR या ठिकाणी ऑफिसर करत असतात ते. याला ज्याच्यामध्ये किती, याच्यामध्ये विकेंड ऑफ असतात, म्हणजे काही दिवस त्यांना सुट्ट्या भेटतात, 5 ते 10 दिवसच त्यांना काय करावं लागते, जॉब या ठिकाणी असतात, अशा असतात. ओके, लक्षामध्ये आलं. नो हार्ड, आता याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण आहे का? याच्यामध्ये कसल्याही पद्धतीची अडचण नाही. महिलांसाठी अतिशय सेक्शन चांगलं आहे हे. लक्षामध्ये हे कशामध्ये नो हार्ड आहे, ऑफिशली कॉम आहे, तर मी ऑफिशली असे कॉम आहे तर लई चांगले काम आहे त्या ठिकाणी. ओके, एकदम भारी हा निवड करायची मित्र हो, junior क्लर्क cum typist आहे. परंतु या ठिकाणची जे आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तो कमी म्हणजे याचा अर्थ 30,000 ते 35,000, 30,000 ते किती 35,000पर्यंत या ठिकाणी काय भेटते, सॅलरी भेटते महिन्याला. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने हे ज्युनियर क्लर्क याला काय म्हणतात, तर JCCT. Okay, JCC आणि T अशा पद्धतीने तुम्ही यांची निवड करू शकता. नेक्स्ट आहे तिसरा Account Clark cum typist.
Okay, any department officer station म्हणजे तुम्हाला कोणत्याही इथसी डिपार्टमेंटमध्ये काय जावं लागते, म्हणजे ह्या ठिकाणून त्या ठिकाणी, आज लक्षामध्ये या ठिकाणाहून त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला कामं करावं लागते. तर कोण्या याच्यामध्ये या स्टेशनचे त्या स्टेशनला, त्या स्टेशनचे त्या स्टेशनला, अशा पद्धतीने तुम्हाला कामं करावं लागते. परंतु त्याच्यामध्ये फिक्स टाईम असतो, 10 ते या ठिकाणी 10 ते 5 या ठिकाणी तुम्हाला की नाही जॉब करावं लागतं या ठिकाणी. याच्यामध्ये सुद्धा वीकली काही काय असतात, सुट्ट्या तुम्हाला भेटू शकतात. वीकली म्हणजे उदाहरणामध्ये असं आहे की जर तुम्हाला ॲनी म्हणजे ट्रॅव्हलिंग्स असतात, तर ट्रॅव्हलिंग्स ह्या ठिकाणी त्या ठिकाणी जर जायचं असेल, गेले असेल तुम्हाला 5 दिवस किंवा 6 दिवस अतिरिक्त लागले तर त्याची सॅलरी तुम्हाला जास्त अतिरिक्त भेटू शकते. नंतरचं आता हार्ड वर्क आहे. हार्ड वर्क तर आहेच, कारण की एखाद्या व्यक्तीला आपल्या घरापासून आपल्या रूमपासून जर बाहेर 5 किंवा 6 दिवस किंवा 2 दिवस लागत असतील तर तो तो हार्डच आहे. आणि असं कसं असतो, फिक्स टाईम असतो. फिक्स टाईम म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 9 ते या ठिकाणी दुसरे 9 ते 5 या वेळेमध्ये जावंच लागते, जावंच लागते. परंतु याला सॅलरी किती आहे, 35,000 रुपये सॅलरी इतकी तुम्हाला भेटते मित्र. अशा पद्धतीने या ठिकाणी तिसरं आहे. चौथा आहे train Clark. आता हे train Clark आहे, एक सांगतो तुम्हाला, जर तुम्ही महिला असाल उमेदवार आणि लक्षामध्ये महिला असाल आणि तुम्हाला जर हे फॉर्म भरायचे असेल तर तुम्ही ट्रेन क्लर्कचा हा घेऊ नका किंवा या ठिकाणी हे करू नका टायपिस्टचा. कारण कसं असते याच्यामध्ये, आता हे जे असतात ना थोडेसे हे गुड्स ट्रॅव्हल्स आहेत, गुड्स ट्रॅव्हल्सचा असा अर्थ होते की त्या ठिकाणी तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागते. मॅनेजमेंट कशाची करावं लागते की एखादी बोगी आहे, एखादा डब्बा आहे, त्या ठिकाणचा एखादी बोगी किंवा डब्बा तुम्हाला त्या ठिकाणी जर धान्याचा आहे किंवा दगडी कोशाचा, म्हणजे आउटगोईंग इनकमिंग जे असतात त्या पद्धतीनं तुम्हाला किती भरले, किती भरावं लागतील आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला की नाही सांगावं लागते की बा याच्यामध्ये कोणाला मॅनेजरला जे असतात ट्रेन मॅनेजरला की बा हे आता इतक्या टायमामध्ये भरतात, किंवा तुम्हाला एक दबावात्मक हा परिस्थितीमध्ये तुम्हाला काम करावं लागते. कशामध्ये, दबावात्मक परिस्थितीमध्ये तुम्हाला काम करावं लागते. आणि या ठिकाणी एक आहे, पण इथंशी जागेवर तुम्ही काम करू शकता, हे महत्त्वाचं आहे. किती जागेवर तुम्ही काम करू शकता, परंतु एक दबावात्मक आहे या ठिकाणी, म्हणजे कोठे पाठवणे, किती पाठवणे, किती बोगी भरल्या. आता इथं असं आहे की नो ट्रॅव्हल्स, म्हणजे तुम्हाला इथंशी कुठं जायची काहीच गरज नाही याच्यामध्ये. आलं लक्षामध्ये, जाण्याची काहीही कसलीही गरज नाही याच्यामध्ये, फक्त जाग्यावर राहून तुम्हाला कामं करायचे आहेत. परंतु नाईटचा कधी टाईम असेल किंवा डेचा टाईम असेल, नाईट किंवा डे हे थोडंसं जॉब कठीण आहे. याला सॅलरी किती, 38 ते 40 हजार रुपये सॅलरी भेटू शकते. अशा पद्धतीने तुम्ही यापैकी कोणत्या याची निवड या ठिकाणी करू शकता. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.